मागच्या इलेक्शन मध्ये तुम्ही एकशे बासष्ट मतांनी पडले फार वाईट झालं पण तुम्हाला धर्माच्या नावाने राजकारण करता आलं तुम्ही विकासाच्या नावाने राजकारण केलं नाही तुम्ही जर विकासाच्या नावाने राजकारण केलं असतं त्या बिचारा मालेगाव मध्य मधल्या मुस्लिम लोकांच्या हितासाठी लढले असते तर ते एकशे बासष्ट मत पण तुम्हाला पडले असते पण तुम्हाला धर्माच्या नावाने राजकारण करता आलं आणि तुम्ही जास्तच राजकारण कराल हिंदू धर्माला टार्गेट कराल तर माझा शब्द आहे आता तुम्हाला एकशे बासष्ट कमी पडले कदाचित पुढच्या इलेक्शनला तुम्हाला एकशे बासष्ट मत पण पडणार नाही अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन करून अपर जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलं गेलं आणि निवेदनाचा महत्वाचा उद्देश असा होता की काल परवा मालेगाव मध्येचे माजी आमदार आसिफ शेख यांनी त्यांच्या एका पत्रकार परिषदेमध्ये उल्लेख करताना असं सांगितलं पत्रकारांसमक्ष की औरंगजेब हा एक पवित्र माणूस होता आणि आज तो राहिला असता तुम्ही त्याला घरी घेऊन गेलो असतो सॉरी घरी घेऊन गेलो असता असं नाही बोलले ते पण औरंगजेब हा एक पवित्र माणूस होता असं माननीय माझे आमदार यांचं म्हणणं होतं मला समक्ष आपल्या सर्वांसमक्ष एकच सांगायचं आहे की औरंगजेब काय होता याचा अभ्यास आसिफ शेख यांनी केला पाहिजे कारण त्यांनी अभ्यास केला औरंगजेबाचा तर आसिफ शेख यांचं लक्षात येईल का त्याला आपण आदर्श नाही मानलं पाहिजे तेव्हा पवित्रता अजिबात मानणार नाही छत्रपती संभाजी महाराजांवर अन्याय अन्याय आणि अत्याचार त्यांनी ते संभाजी महाराजांना मृत्यू दिला जे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पण औरंगजेब बापाला झाला नाही औरंगजेबाने बापाला जेलमध्ये टाकलं स्वतःच्या दोन भावांना मारून टाकलं मुलाला मारून टाकलं पुतण्याला मारून टाकलं मुलीला कोंडून ठेवलं अशा माणसाला तुम्ही कोणत्या हिशोबाने औरंगजेब मानताय तो तुमच्या समाजाचा आहे तुमच्या धर्माचा आहे म्हणून तुम्ही जर त्याला आदर्श मानत असाल तर ते चुकीचं आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेवा इतिहासाचा परत एकदा व्यवस्थित अभ्यास करा मी इतिहासात कुठेतरी असं वाचलेलं आहे का इतिहासकाराने असं सांगितलं होतं की औरंगजेब संभाजी महाराजांना जावाई करून घ्यायला बी तयार होता जर तुम्ही औरंगजेबाला आदर्श मानाल तर मग इथं अनेक संभाजी तयार आहेत जे तुमचे जावाई होऊन जातील असं आसिफ शेखने करू नये आणि माझं एक मित्र या नात्याने आसिफ शेख यांना एक विनम्र सूचना अशी आहे की मागच्या इलेक्शनमध्ये तुम्ही एकशे बासष्ट मतांनी पडले फार वाईट झालं पण तुम्हाला धर्माच्याच नावाने राजकारण करता आलं तुम्ही विकासाच्या नावाने राजकारण केलं नाही तुम्ही जर विकासाच्या नावाने राजकारण केलं असतं त्या बिचारा मालेगाव मध्यमधल्या मुस्लिम लोकांच्या हितासाठी लढले असते तर ते एकशे बासष्ट मतं पण तुम्हाला पडले असते पण तुम्हाला धर्माच्या नावाने राजकारण करता आलं आणि तुम्ही जास्तच राजकारण कराल हिंदू धर्माला टार्गेट कराल तर माझा शब्द आहे आता तुम्हाला एकशे बासष्ट मतं कमी पडले कदाचित पुढच्या इलेक्शनला तुम्हाला एकशे बासष्ट मतं पण पडणार नाही आणि माझं पोलीस प्रशासनाला आव्हान आहे की पहेलगाम या ठिकाणी मुस्लिम आतंकवाद्यांनी हिंदू पर्यटकांवर जो हल्ला केला होता त्या हल्ल्याच्या निषेधार्थ मालेगाव शहरात पाकिस्तानचा झेंडा जाळत श्रीरामनवमी उत्सव समितीने आंदोलन केलं पोलिसांकडे आम्ही अर्ज दिला पोलिसांनी आंदोलनाची तोंडी परवानगी दिली तर तोंडी परवानगी दिल्यानंतर तुम्ही सदोतीस एक प्रमाणे आंदोलकांवर गुन्हा दाखल करता मग आसिफ शेख कोण आहे सरकारचा जवळ आहे का पोलीस प्रशासनाचा नातेवाईक आहे दोन दिवस झाले सज आहे भारतीय दंड विधायक दोनशे पंच्याण्णव प्रमाणे हिंदू धर्मियांच्या धार्मिक भावना दुखावल्या म्हणून तुम्ही गुन्हा दाखल करू शकतात आणि जी बैठक चालली ती दहा वाजेनंतर चालली तर मुंबई पोलीस कायदा कलम कलस एकशे पस्तीस सदोतीस एक सदोतीस एकतीन प्र... एक एक प्रमाणे तुम्ही गुन्हा दाखल करू शकतात पण अजूनपर्यंत गुन्हा दाखल नाही झाला तर पोलीस प्रशासनाचा झुखतमाप कावर आसिप शेखला तुमचा नातेवाईक आहे जवाई आहे का सगळे भाऊ आहेत काय नेमका प्रकार काय आणि माझी मान्य मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना पण आव्हान आहे की मालेगाव शहरात असे प्रकार अजून पण चालू आहेत आपण म्हणतोय की केंद्रात भाजपचं सरकार आहे राज्यात भाजपचं सरकार आहे पण हिंदुत्वादी कार्यकर्त्यांना टार्गेट करून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जात आहेत आणि जे हिंदू धर्माच्या विरोधात गरव ओकता त्यांना मोकळं सोडलं जातं आहे याच्यावर मान्य मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावं अशी माझी विनंती धन्यवाद